नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आसामचा निसर्ग सौंदर्य पाहून काय झाडी, काय डोंगार, काय हाटील ओके मध्ये आहे अशा रांगड्या भाषेत आपल्या मनातील भावना व्यक्त करणारे सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील चांगलेच चर्चेत आहेत. तर aikaahoच्या आजच्या भागात आपण माहिती घेऊया शहाजी बापू पाटील यांच्याबद्दल. बापू पाटील सांगोला मतदारसंघाचे आमदार आहेत. विद्यार्थी दशेपासून ते काँग्रेसचे कार्यकर्ते होते. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे नेते गणपतराव देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढवली, मात्र पाटलांचा पराभव झाला. पुढच्या विधानसभा निवडणुकीतही ते पराभूत झाले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शहाजीबापू पाटील अवघ्या एकशे ब्याण्णव मतांनी निवडून आले. गणपतराव देशमुख यांचा त्यांनी पराभव केला. मात्र त्यानंतर झालेल्या चार विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांना विधानसभा निवडणुकीचं तिकीट मिळालं आणि सततचे चार पराभव पाहिल्यानंतर पाटील विजयी झाले. गणपतराव देशमुख यांच्या नातवाचा अवघ्या सातशे अडुसष्ट मतांनी पराभव करत त्यांनी विधानसभेत प्रवेश केला. दोन हजार एकोणीस मध्ये शहाजीबापू पाटील यांनी भाजपकडे तिकीट मागितलं होतं. मात्र जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेनेकडे असल्यामुळे फडणवीस यांनी त्यांना शिवसेनेत जाण्यास सांगितले आणि त्यांना सांगोल्यातून निवडून आणलं. त्यामुळेच पाटील आणि फडणवीस यांचे उत्तम संबंध आहेत. अनेक दिवसांपासून शहाजीबापू पाटील यांच्याशी संपर्क न झाल्यामुळे त्यांच्या एका कार्यकर्त्यांनी साहेबांना फोन लावला. आहात कुठे अशी विचारणा त्या कार्यकर्त्याने केली. त्यावर काय झाडी, काय डोंगार, काय हाटील या प्रकारचे गावरान भाषेत त्यांनी वर्णन केले. त्यांनी केलेल्या या वर्णनाची सोशल मीडियावर हवा आहे. अनेकांनी त्यांचे डोंगरावरचे फोटो काय झाडी काय डोंगर या कॅप्शनसह सोशल मीडियावर अपलोड केले आहे. सध्या प्रत्येकाच्या फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम स्टेटसला त्यांच्या मनातील भावना आणि आपल्या स्वतःचा फोटो हेच पाहायला मिळत आहे. पावसाबरोबरच बापूंच्या मीम्सचा जोरदार पाऊस पडत आहे. सोशल मीडियावर सध्या काय झाडी काय डोंगर ची चांगलीच हवा आहे. त्यामुळे कधी नव्हे ती शहाजीबापू पाटलांची सोशल मीडियावर चर्चा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच नवनवीन किस्स्यांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.